जंगली हत्तीचा उपद्रव वाढ लक्षात घेऊनही हत्ती पकड मोहीम राबवा अशी मागणी करून देखील वन अधिकारी टोलवाटोलवी करत आहेत. हत्तींकडून पाठलाग करणे, हल्ला करणे घटना सुरू असतानाच मंगळवारी सकाळी आपल्या काजूबागेत जाणारे वयोवृद्ध शेतकरी लक्ष्मण यशवंत गवस वयवर्षे 65 यांच्यावर काजूबागेत फणस खात असलेल्या टस्कर ओंकार हत्तीने हल्ला चढवून त्यांचा बळी घेतला आहे. यामुळे खळबळ उडाली आहे. वन अधिकारी यांच्या कारभाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आणखी किती जणांचा बळी घेणार असा सवाल करत तातडीने हत्ती पकड मोहीम राबवा अशी मागणी स्थानिकातून केली जात आहे. मोर्ले गावात जंगली हत्तीने हल्ला चढवून एका शेतकऱ्याचा बळी घेतला हे समजताच मोर्ले गावातील ग्रामस्थ, वन अधिकारी, कर्मचारी, पोलीस, राजकीय लोकप्रतिनिधी मोर्ले गावात दाखल झाले. जंगली हत्ती पकड मोहीम राबवा अशी मागणी करून देखील वन अधिकारी गांभीर्याने घेत नाही. केवळ उपाययोजना, अभ्यास दौरा नावाखाली जनतेच्या पैशांची लूट थांबवा, हत्ती बंदोबस्त करा, आणखी लोकांचा बळी जाण्याची वाट बघू नका असे संतप्त ग्रामस्थ यांनी वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुनावले. गेल्या काही दिवसांपासून मोर्ले गावात ओंकार टस्कर हत्ती फिरत आहे. दिवसाढवळ्या सकाळी काजूबागेत फणस, काजू बोंडू खाण्यासाठी हत्ती येतो तेव्हा वन कर्मचारी त्या ठिकाणी तैनात करा अशी मागणी करून देखील वन अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले आहे. त्यामुळेच लक्ष्मण यशवंत गवस यांचा आज बळी गेला. सकाळी नेहमीप्रमाणे काजूबागेत फेरफटका मारण्यासाठी जात असताना पायवाटेच्या वरच्या बाजूला टस्कर हत्ती फणस खात होता. लक्ष्मण गवस त्या हत्तीच्या नजरेत पडताच पाठलाग करत बांबू बेटातून त्यांना फेकून दिले आणि त्यानंतर त्यामुळे या हल्ल्यात गवस यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने मोर्ले गावात परिसरात खळबळ उडाली आहे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर यावेळी स्थानिक ग्रामस्थ संतप्त झाले असून उपस्थित लोकप्रतिनिधी, वनकर्मचारी, वन अधिकारी यांना ग्रामस्थांनी धारेवर धरत अक्षरशः नामोहरम केले. लवकरात लवकर हत्ती पकड मोहिमेबाबत अध्यादेश काढा अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे.
या पुढे.
नाही वाटतं कोण अधिकारी वन विभागाचं वाटतं त्यांच्या बसा न्यायचं.